मंगळवारी लोकसभेत जोरदार चर्चेत ऑपरेशन सिंदूरचा विषय गाजला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांच्या आरोपांवर पलटवार केला. त्यांनी ठामपणे सांगितलं की जगातील कोणत्याही नेत्याच्या दबावामुळे भारत पाक यांच्यातील युद्ध थांबवलं नाही. भारतानं आपल्याच निर्णयावरून युद्ध थांबवलं असं मोदी म्हणाले. पण याच गोष्टीवरून गोंधळ सुरू झाला. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी म्हणाले की ट्रम्पने 25 वेळा तरी त्यांच्या विनंतीवरून युद्ध थांबवल्याचं म्हटलं. त्यावर राहुल गांधींनी थेट पंतप्रधानांना चॅलेंज केलं की त्यांनी ट्रम्प यांचं नाव घेत ते खोटारडे आहेत असं संसदेत सांगावं. मात्र मोदींनी भाषणात ट्रम्पचं नाव घेतलंच नाही. फक्त अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी फोन केला आणि पाकिस्तान मोठा हल्ला करणार आहे असं सांगितलं. पण यानंतर काही तासातच ट्रम्प यांनी वेगळंच विधान केलं, ज्याची पुन्हा एकदा चर्चा झाली. ट्रम्प म्हणाले की भारतानं माझ्या विनंतीवरून पाकिस्तानसोबतचं युद्ध थांबवलं होतं. भारत माझा मित्र आहे, पण त्यांनी 20 ते 25% जास्त टेरिफ लावलं, यामुळे नाराजीसुद्धा आहे. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर भारताने स्वतःच्या निर्णयावर युद्ध थांबवलं की ट्रम्पच्या विनंतीवर, हीच गोंधळाची ठिणगी आता संसदेत भडकली आहे. कारण लोकांच्या मनातला संभ्रम अजून गडद होतोय आणि विरोधकांना नव्याने हल्ला चढवायला मुद्दा मिळालाय.